IPL 2025 प्लेऑफचे सर्व सामने कधी व कुठे खेळवले जाणार, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण IPLच्या प्लेऑफचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLची प्लेऑफचे चार संघ आता ठरलेले आहेत. यामध्ये पंजाब किंग्स पहिल्या क्रमांकावरती आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर दुसऱ्या क्रमांकावरती आहे, गुजरात टायटन्स तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि मुंबई इंडियन्स ही टीम चौथ्या क्रमांकावरती आहे. तर हे चार संघ यावर्षी IPLच्या टॉप चारमध्ये गेलेले आहेत, IPLच्या प्लेऑफमध्ये गेलेले आहेत. तर आता IPLमध्ये फक्त अजून अजून चार सामने होणार आहेत. एक क्वालिफाय वन सामना, एक eliminator सामना, एक क्वालिफाय टू सामना आणि एक फायनल सामना. हे आता चार सामने खेळवले जाणार आहेत. तर क्वालिफाय वन सामना हा जो टॉप टूच्या ज्या टीम असतात त्या दोन्ही टीमामध्ये होत असतो. सामन्यामधून जी टीम विजयी होईल ती टीम डायरेक्ट फायनलला जाते आणि ज्या टीमचा पराभव होईल त्यांना अजून एक संधी मिळते. ज्या eliminatorमधून जे जिंकून येतात ते त्यांच्याशी त्यांचा सामना होतो आणि eliminatorमध्ये ज्या टीमचा पराभव होतो ती टीम आता डायरेक्ट IPLमधून यावर्षी बाहेर होऊ शकते. तर क्वालिफाय वन सामना हा 29 मे रोजी पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या दोन्ही टॉप टीम आहेत, या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. या मॅचमध्ये जी टीम विजयी होईल ती टीम डायरेक्ट फायनलला जाणार आहे आणि त्या ज्या टीमचा पराभव होईल 30 तारखेला म्हणजेच गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्या या दोन्ही टीमाच्यामध्ये eliminator सामना होणार आहे. यातून ज्या टीमचा पराभव होईल ती टीम IPLमधून बाहेर होणार आहे आणि ज्या टीमचा विजय होईल ती क्वालिफाय वनमधून ज्या टीमचा पराभव झालेला आहे त्या त्या दोन्ही टीमामध्ये क्वालिफाय टू सामना हा होईल आणि त्यातून जी टीम विजयी होईल ती क्वालिफाय वनमधून विजयी झालेल्या टीमशी फायनल खेळेल. तर 3 मे रोजी फायनल होणार आहे. 30 मे रोजी पहिला क्वालिफाय सामना बेंगलोर विरुद्ध पंजाब, 30 मे रोजी eliminator सामना मुंबई विरुद्ध गुजरात आणि 1 मे रोजी दुसरा क्वालिफाय सामना ज्या टीमा येतील ती आणि 3 मे रोजी या IPLचा फायनल होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या चार टीमापैकी कोणत्या दोन टीमा फायनलला जातील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.